नमस्कार मी शेखर पाटील नुकत्याच झालेल्या नामदार चंद्रकांत दादा पाटील आणि खासदार राजू शेट्टी यांच्या बंद खोलीत काय नेमक्या चर्चा झाल्या हे जाणून घेऊया खुद्द त्यांच्याकडून दादा पाटलांसोबत आता बंद खोलीत आपली चर्चा झाली चर्चेमध्ये काय महत्त्वाचे मुद्दे प्रामुख्यानं जिल्हा परिषदच्या जागा वाटपाच्या संदर्भातच झालेली आहे गेल्या पंधरा वर्षापासून स्वाभिमानी शेतकरी संघटना कोल्हापूर जिल्हा जिल्ह्याच्या ग्रामीण राजकारणामध्ये काम करते आहे आणि अनेक जिल्हा परिषद गटामध्ये आम्ही तिसऱ्यांदा निवडणूक लढवतो आहे आणि त्या ठिकाणी आमचं कार्यकर्त्यांचं जाळं तयार झालेलं आहे आणि एक आहे की ग्या गेल्या पंधरा वर्षामध्ये सातत्यानं मंद गतींना काय आवश्यक पण स्वाभिमानी शेतकरी संघटनेची ताकद हे वाढत चाललेली आहे तिला कधी ओहूटी लागलेली नाही आणि अशा परिस्थितीमध्ये एकही कार्यकर्ता माझा की आपल्याला संधी मिळाली नाही म्हणून किंवा ह्या आघाडीच्या ह्याच्यामध्ये मागं राहिला किंवा तो ते जा, ते जा त्याला न्याय मिळाला नाही असं होता कामा नाही हे बघणं आणि त्याच्या त्याच्यासाठी त्याला निवडणूक लढवायला संधी मिळायला पाहिजे यासाठी प्रयत्न करणं हे माझं काम आहे आणि त्यादृष्टीनं माझे प्रयत्न चालू आहेत भारतीय जनता पार्टीकडून काही पॉझिटिव्ह रिझल्ट येत आहेत का त्यांच्यासाठी मध्यंतरी थांबलेली चर्चा आता पुन्हा सुरुवात झालेली आहे परंतु जोपर्यंत अंतिम निर्णय होत नाही कारण यापूर्वी त्यांनी काही लोकांना काही ठिकाणी शब्द दिलेले आहेत त्या संदर्भात ते पुनर्विचार करतात का याच्यावर बरंच अवलंबून स्वाभिमानी शेतकरी संघाना बावीसवरून खाली खाली यायची शक्यता आहे एकदा बैठकीला बसल्यानंतर बैठकीत प्रत्येकाला एखादा पाऊल मागं यावंच लागतं परंतु याचा अर्थ असा नाही की बावीस मागायच्या आणि एकदमच कमी घ्यायचे असंही होत नाही पण बावीस जागांसाठी तुम्ही आम्ही यादी दिली आहेत चव्वेचाळीस पंचायत समित्यांनी बावीस जिल्हा परिषदच्या मतदारसंघाची यादी दिलेली आहे ती चर्चा करतील आपण युतीसाठी एकदमच ठाम आहे त्यांच्यासोबत भाजपसोबत युती असं आहे की आम्ही काही मुद्दे घेऊन काही प्रश्न घेऊन काम करत असतो आणि ते त्या प्रश्नासाठी आम्ही आग्रही राहतो आणि संघर्ष आमच्या पाचवीला पोचलेला आहे त्यामुळे संघर्ष कधी चुकलेला नाही आम्ही संघर्ष करत राहू बघू काय होतं ते परंतु यशापयशापेक्षा यशा लढणं आम्हाला जास्त आवडतं नुकत्याच झालेल्या राजू शेट्टींची आणि आपली चर्चेमध्ये ने, नेमके कोणते मुद्दे समोर आले किंवा आपल्या राजू शेट्टी आणि मी दोन दिवसापूर्वीच भेटायचं ठरलं होतं ते खूप प्रवास होत होते मी खूप प्रवास होतो आता भेट झाली त्याच्यामध्ये त्यांना कुठल्या कुठल्या जागा आहेत त्याची यादी त्यांनी कालच त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये दिली आहेत आणि आम्ही एकत्र बसून पुन्हा एकदा बसावं लागेल एकत्र बसून शहरातल्या काय देता येतील काय देता येणार नाहीत तसं दोन पावलं त्यांनी पुढे यावं हो, दोन पावलं आम्ही पुढे यावं हो। असं करत करत हे सगळं नीट होईल साहेबांनी बावीस जागांसाठी मागणी केली होती त्यांची तुमच्याकडून शिंदे साहेबांनी बावीस जागांची यादी दिली सगळ्या जागा काही कधीच शक्य नसतात त्यांनाही माहिती आहे आणि त्यामुळे अजून एकदा बसावं लागेल आणि त्याच्यातून दोन पावलं पुढे त्यांनी यावं दोन पावलं पुढे आम्ही यावं दोन पाऊल मागे त्यांनी जावं दोन पाऊल मागे आम्ही जावं असं तुम्ही काही ना काही चांगलं होईल असं शेती साहेबांच्याकडून काही सकारात्मक सकारात्मक म्हणजे आम्ही दोघे चांगले मित्र असल्यामुळे आमच्या चर्चा सकारात्मक होतात पण शेवटी त्यांनाही त्यांचे कार्यकर्ते पाहिजे त्यांना त्यांची संघटना आहे त्यामुळे त्यांचा काही मिनिमम गोष्टींचा आग्रह आहे तो आग्रह आम्हाला ह्या सगळ्या घटक पक्षांना बरोबर घेत कसा पूर्ण करता येईल असं बघतो तुम्हाला त्यांना सोबत घेऊनच जायचं आहे माझा म्हणजे त्यांनाच काय शिवसेनेला सुद्धा शिवसेनेला हो जे जे आमचे नॅचरल मित्र आहेत ते आमच्याबरोबर असले पाहिजे असा आमचा शेवटपर्यंत प्रयत्न राहा बंद झालेल्या चर्चेला पुन्हा एकदा सुरुवात झालेली आहे नामदार चंद्रकांतदादा पाटील आणि खासदार राजू शेट्टी यांची आज झालेल्या बंद चर्चा पाहता येत्या आगामी पंचायत समिती आणि जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये शेतकरी संघटना आणि बी जे पी एकत्र येण्याची शक्यता दाट आहे अधिक माहितीसाठी पाहत राहा व लॉग इन करा महान्यूज लाईव्ह डॉट कॉम